नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे चार वाजलेत आणि काल सकाळी आपण प्रचितगडावर गेलो होतो. कालचा दिवस आणि आजची सकाळ ही प्रचितगडावर संवर्धनामध्ये गेली. संवर्धन छान पद्धतीने झालं आहे. महादरवाजापाशीचा जो बुरुज आहे ते बुरुजाचं काम छान पद्धतीने केलेलं आहे. आणि मगाशीच आपण खाली उतरलो, जेवण वगैरे इथे झालेलं आहे आपलं आणि आता मुंबईला परतीचा प्रवास सुरू होतो आहे. तर हे मंडळी पूर्ण शृंगारपूर गाव, इकडे तळेवाडी आहे, ग्रामदैवत वगैरे इकडे आहे आणि या बाजूला इकडे वरचीवाडी, नंतर मस्केवाडी, त्याच्यानंतर शृंगारपुरे, बौद्धवाडी अशी बरीचशी वाड्या आहेत. एक्झॅक्ट किती वाड्या आहेत मला पण नाही माहिती. तर आपली ही गाडी आहे आजच्या प्रवासाची. तर इकडे आपल्या प्रवासामध्ये आज आपले हे दादा आहेत. नमस्कार, बरे आहेत ना?
नमस्कार. होय होय.
मस्त गाडी एकदम टायमात आणलेली. आता काय आरामात घेत तरी चालेल. धन्यवाद. नाव कसं तुमचं?
संजय आपटे,
संजय आपटे. गाव?
राजापूर.
आपल्या रत्नागिरीचेच आहेत. चला तर आता सर्वजणांच्या आवरावर तसे झाले, एक दोन जण यायचे बाकी आहेत, ते आले की मग आपण निघूया. तर हे समोर बघताय हे शृंगारपूर गावचं ग्रामदैवत. येताना आपण पाया पडूच. तर इकडे जाता जाता आहे ना पालखीचं दर्शन घेऊया. यांची पालखी अजून गेलेली नाही आहे. आज या मानकऱ्यांकडे आहे पालखी.
पुढच्या टायमाला म्हणून मी धावत गेली पाहिजे असं देवीला नमस्कार.
हां, प्रचितगड पटापट सर झाला पाहिजे. ओके.
हा हातभेटीचा आपला नारळ दिलेला आहे, गावागावातून सर्व लोकही आलेले आहेत.
हे एक पासोडा दिलाय
हा पासोडा पण दिलेला आहे, हा नारळ ठेवला आहे. ते ह्यांना सर्वांना सुखात सांभाळ. आणि आज ही काय ती गडाची मोहीम घेतली ना ती ती चांगली पूर्ण कर. जशी तुझी हौस करतात तशी त्यांची पण हौस कर आणि अशी तुझ्या हरवर्षी पायाखाली घेऊन ये आणि ते काय सगळं सर्वांना सुबुद्धी दे आणि सर्वांना सुखात सांभाळ.
आणि सगळ्यांना सुदबुद्धी दे.
जिथे ते हाक मारतील तिथे त्यांच्या पाठीशी उभी राहा. जशी तुझी हौस करतात तशी त्यांची पण हौस करू दे. काय त्यांच्या मनात चांगल्या गोष्टी आहेत त्या पूर्ण चांगल्या पूर्ण कर आणि अशीच ग बाय त्यांना सर्वांना सुखाचं सांभाळ ग बाय.
वाघजाई माते की. पालखीचं दर्शन झालंय मंडळी. तर मंदिरामध्ये आलोय आपण. तर हे शृंगारपूर गावचं आई वाघजाई देवीचं ग्रामदैवत मंदिर. या बाजूला आपल्या बऱ्याचशा जुन्या मूर्त्या पाहायला मिळतात. या बघा, ग्रामदैवतेचं मंदिर समोर आहे, त्याच्याच बाजूला इकडे आहे ना श्री क्षेत्र शृंगारपूर स्वयंभू हनुमान मंदिर आहे. तर इकडे आपल्याला खूप पुरातन अशी बजरंगबलींची मूर्ती पाहायला मिळते.
चला मंडळी, पालखीचं दर्शन झालं आहे, आई वाघजाई देवीच्या मंदिरात दर्शन झालं, बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे, भैरीभवानी मंदिरामध्ये पण आपण दर्शन घेतलं आहे. आता निघालो आहे मुंबईच्या प्रवासाला. चला सर्वजण आलेत, ही आपली आजची बस आहे, निघूया पटापट. चला फायनली प्रवासाला सुरुवात झाली आहे. मोरया मंगलमूर्ती मंदिर मामा की. चला तर आता सरळ जायचं, राईटला माझं गाव आहे निवळी इकडे. हो, हा राईट मारला की माझ्या गावी तीन किलोमीटर, आपल्या लेफ्टला जायचं आहे. चला वरती डोंगरावर आहे तीन किलोमीटर. चला मंडळी, जाता जाता आपण आलेलो आहे संगमेश्वर मंदिर. जय श्री महाकाल, गर्व से कहो हम हिंदू है. तर ॲक्च्युली संगमेश्वर मंदिर अलकनंदा आणि वरुणा अशा दोन नदींचा इथे संगम आहे. संगमावरती असल्याकारणाने हे संगमेश्वर महादेवांचंच मंदिर आहे. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज शृंगारपूरहून इकडे न्यायनिवाडा करण्यासाठी वगैरे यायचे तेव्हा पहिलं संगमेश्वर मंदिरामध्ये दर्शन व्हायचं, त्याच्यानंतर इथूनच वरती कर्णेश्वर मंदिर आहे तिकडे दर्शन व्हायचं, त्याच्यानंतर मग सरदेसाईंच्या वाड्यामध्ये वगैरे न्यायनिवाड्यासाठी ते जायचे. मंदिरामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊ. सर्वजणच थांबलो आहे, तर पहिले इथे दर्शन घेऊ, त्याच्यानंतर मग कर्णेश्वर मंदिरामध्ये जाऊया. हर हर पार्वती पते हर हर महादेव. संगमेश्वर मंदिराच्या इथून आपण आलो आता कर्णेश्वर मंदिराच्या इथे. मंदिरामध्ये जाऊयाच, त्याच्या अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. कर्णेश्वर मंदिराच्या बाजूला इकडे सूर्य मंदिर आहे. खूप कमी ठिकाणी आपल्याला सूर्य मंदिर पाहायला मिळतात, त्यातलंच हे ठिकाण कर्णेश्वर मंदिर. मंदिर परिसर खूप सुंदर आहे. कधी जर संगमेश्वर साईडला येत आहे तर नक्कीच कसब्यामध्ये इथे तुम्ही कर्णेश्वर मंदिरामध्ये येऊ शकताय. कर्णेश्वर मंदिराच्या इथून आपण आलो आहे सरदेसाईंच्या वाड्यापाशी, म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलेलं तर तेच हे ठिकाण.
हा सरदेसाईंचा वाडा सध्या पडक्या अवस्थेत आहे आणि आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे. आणि इकडे विहिरीच्या जर उजव्या बाजूला तुम्ही गेलात तर तिकडे खूप सारी मंदिरं वगैरे पाहायला मिळतात. तर जे घनघोर युद्ध झालेलं त्यावेळेस ते तिथे झालं होतं. सरदेसाईंच्या वाड्याच्या इकडे या खालच्या बाजूस बरीचशी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. आणि जे घनघोर युद्ध झालेलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं तर ते हे ठिकाण एक्झॅक्ट कुठे काय झालं आपण सांगू शकत नाही, पुरावे तसे आपल्याला मिळत नाहीत. इकडे विरगल आहे आणि या बाजूला इकडे युद्धामध्ये नंदीचे बघा इकडे जी मान असते ती छाटली गेली आहे, म्हणजे एवढ्या वाईट पद्धतीने ते युद्ध झालेली धर्मासाठी. हे बघा, सरदेसाईंच्या वाड्यामध्ये गेलेलो, त्याच्यानंतर तिथली ती अवस्था बघून वाईट वाटलं, पण ठीक आहे, ते आत्ता कुठेतरी सरकार त्याकडे लक्ष देत आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मंडळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाला वंदन करून आता आम्ही आलो आहे चहा प्यायला. ॲक्च्युली चहा पिण्यासाठी आलो आहे. हे अल्पेश सोलकर यांचे सर आहेत. तर कसब्यामध्ये तुम्ही कधी येताय तर जेवण किंवा चहा नाश्त्याची वगैरे जर तुम्हाला सोय पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. अच्छा, चहाची ऑफर आहे. अच्छा,
पाहिजे तर बॉटलमध्ये पण भरून घेऊन जा.
अरे Thank you. हां,
Welcome.
कसं वाटतंय तुम्हाला? बरं वाटतंय ना? आराम झालाय काल व्यवस्थित? ओके. तर दादा आपले रत्नागिरीचेच आहेत, मस्त एकदम. चहा प्यायला या.
नमस्कार, मी मनोहर तुकाराम पेरामकर बोलतो आहे. माझं गाव आहे कसबा. आपण जर इकडे पिकनिकसाठी जर संगमेश्वरमध्ये कसबा, छत्रपती संभाजी महाराज, कर्णेश्वर मंदिर या ठिकाणी जर आलात तर आपल्याकडे चहा, नाश्ता व जेवणाची सोय होईल. आणि जर जेवणाची सोय करायची असेल किंवा तुम्हाला नाश्ता पाहिजे तर दोन दिवस आम्हाला ॲडव्हान्स सांगा.
तुमचा नंबर सांगा जरा.
Nine four zero three zero three double five nine seven.
Okay, तर इकडे कधी येत आहे तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि दोन दिवस अगोदर तरी कळवा, म्हणजे मग व्यवस्थित सोय होईल.
Thank you.
धन्यवाद सर.
हा, तर या गावाचं शिंपणं असतं पाडव्याच्या आदल्या दिवशी. हा पूर्ण पाण्याने भरतील आता पाडव्यापर्यंत. आणि जवळजवळ इथल्या पंधरा वीस गावातली लोक ते शिंपणं खेळायला येतात. किती पाणी खराब असू दे, तुम्ही उतरा अंगावर, तुम्हाला काही त्रास होत नाही, म्हणजे काटा उठणार नाही किंवा काय नाही. खूप मजा येते ह्या सणाला. पाडव्याच्या आदल्या दिवशी ते फोडतात, रंगपंचमी खेळतात.
ते तुम्ही बुक केलंय ना म्हणून आम्ही इकडे बसलोय.
आणि हा हे देऊळ दिसतंय, हे चणकीचं देऊळ आहे.
हा, ती गाडी
तिथे काही नवसाचे बकरे असतात, ते बकरे इथेच कापतात, इथेच शिजवतात.
खोबरं इकडे टाकलं तरी चालेल आमच्या.
आणि तो त्याचं जे मटण आहे, एक भाकरी आणि मटण प्रसाद असतो, प्रसाद म्हणून वाटतात. त्याची लाईन जवळजवळ संगमेश्वर पर्यंत असते. एवढे भक्त इकडून येतात दर्शनाला. मी सुद्धा तो प्रसाद खाल्लेला आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
रात्रीचे नऊ वाजलेत, जेवणाची वेळ झालेली आहे. तर आपण सावर्ड्याला थांबलोय जेवणासाठी.
जेवणामध्ये ॲक्च्युली व्हेज नॉनव्हेज दोन्ही मेनू आहेत, पण आपण हा जो एक दहा बारा जणांचा ग्रुप आहे तो नॉनव्हेज आहे, पलीकडे व्हेज आहे. तर इकडे आपली नॉनव्हेजवाली सगळी मंडळी. चला तुम्ही पण या जेवायला. वडा आता वडा जेवायला या पटापट. तर इकडे सर्व दिसतात ते आपलीच मंडळी आहे. ए जास्त बोलू नका, जेवून घ्या पटापट. नमस् नमस्कार. जास्त बोलू नका, जेवून घ्या पटापट. काय हां मॅच एन्जॉय, आरामात जेवा. ओके हो सोलकर साहेब, आरामात जेवा. चला मंडळी, जेवण झालेलं आहे आणि जेवल्यानंतर आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे. तर पुढच्या प्रवासात जरा भजन, हरिपाठ, अभंग सगळं काय म्हणत जाऊया. सुरुवात झालेली आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
आ
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय,
गजानन
महाराज की जय,
छत्रपती शिवाजी
महाराज.
हरी हर हर.
महादेव.
लक्ष ठेवा बोलण्यावर. सखी माझी राधा मला भेटायाला त्याचाच रागभार धरला मनी तू. सखी माझी राधा मला भेटायाला त्याचाच रागभार धरला मनी तू.
माने तो तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
सकाळचे चार वाजलेत आणि फायनली आपण पोहोचलो आता दादरला. बरीचशी मंडळी मध्ये मध्ये उतरत गेले. तर भजन वगैरे झाल्यानंतर झोप लागलेली मस्त. तर आता फक्त मला वाटतं दहा एक जण आहेत. चला bye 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 bye. होय चला चला. म्हणजे आपण किती पाच सहा जणच उरलो, पाच सहा जणच उरलो. आम्हाला थर्टी सिक्स शिवाय पर्यायच नाही. हो, सकाळी पहिली ट्रेन फोर थर्टी सिक्स विरारला जायला, तिच्याशिवाय काय पर्याय नाही, थांबावं लागेल आपल्याला. चला मंडळी, सकाळी साधारण आपण चार साडेचारला उतरलो दादरला. दादरवरून पहिली ट्रेन पकडली चार तेहतीसची, जी की विरार आहे. स्लो गाडी आहे आणि चार सत्तावन्नची फास्ट गाडी आहे. पण मग म्हटलेलं अर्धा गॅप करण्यापेक्षा चार तेहतीसची गाडी आहे ती पकडूया. गर्दी असते पहिल्या ट्रेनला, बऱ्यापैकी गर्दी असते, कारण बरेचसे मला वाटतं जे ट्रेनने येतात ना बाहेरून, तर बसने किंवा ट्रेनने, त्यांच्यासाठीच ती पहिली ट्रेन फिक्स असते आणि त्याचीच गर्दी बऱ्यापैकी असते. आलो सकाळी, झोपलो वगैरे, त्याच्यानंतर ऑफिसला गेलेलो, तर संध्याकाळी आता घरी आलो आहे. तर छान मंडळी, दोन दिवस एकदम मस्त गेले, कारण दोन्ही मोहिमा एक प्रकारे ऊर्जा होती त्याच्यामध्ये आणि खूप चांगली चांगली कामं होत आहेत. प्रचितगडची पहिली मोहिमेमध्ये आपण महादरवाजा पूर्ण क्लिअर केला होता आणि तो दिसायला मस्त एवढ्या वर्षी जो की वाट बघत होता कोणीतरी येईल आणि असं काहीतरी मोकळं करेल, तर तो महादरवाजा आपण मोकळा केलेला आणि त्याने मोकळा श्वास सोडला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आज आपण गेलेलो आता या दोन दिवसात, तर दोन दिवसात आपल्याला बरीचशी कामं करायची होती, पण टाक्याचा प्रॉब्लेम असा आहे, जी पाच दरवाजे आहेत सध्या, सात दरवाजेचं जे टाकं म्हटलं जातं त्या टाक्यामध्ये साफ करायला तसा बराच वेळ जाणार आहे आणि थोडी त्यासाठी मॅनपॉवर पण जास्त हवी. तर त्या कारणाने मग आपण यावेळेस महादरवाजापाशी जे टाकं आहे त्यातलं पाणी काढलं, त्यातलं चिखल थोडासा बाकी आहे, तो पुढच्या मोहिमेमध्ये नक्कीच क्लिअर करण्याचा प्रयत्न राहील. आणि त्याच्यानंतर मग सर्व जी मॅनपॉवर होती ती आपण बुरुजावर लावली. महादरवाजाच्या बाजूला जो बुरुज आहे तो बुरुज पण पूर्ण ढा ढासळून गेला होता, कित्येक वर्ष तो तसाच होता. सर्वजण मग त्या बुरुजाच्याच कामाला लागलो आणि मग पहिल्याच दिवशी अथक प्रयत्नानंतर दिवसभराच्या कार्यानंतर संध्याकाळी कुठेतरी बुरुजाचे कोनाडे आणि जंग्या आपल्याला पाहायला मिळाल्या. तर जे काय होतं ते पहिल्या दिवशी लेट नाईटपर्यंत काम चालली, नऊ दहा साडेदहापर्यंत पण बरेच जण होते. त्याच्यानंतर जेवून थोडंसं भजन वगैरे झालं आणि मग सर्वजण झोपून गेलो. हा ने सकाळी उठल्यानंतर रविवारचा दिवस होता, सकाळी मग फिनिशिंगसाठी जे काय पेंडिंग होतं त्या बुरुजाच्या बाजू सगळं क्लीन केलं गेलं आणि मस्त बुरुज आपल्याला पाहायला मिळतो आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतोच, तर व्हिडिओ तुम्ही बघितले असशीलच पूर्ण. आणि मग ट्रेक झाला उतरणीचा. उतरताना ॲक्च्युली थोडंसं आता एप्रिल मे मध्ये आता प्रॉब्लेम काय मार्च एप्रिल मेमध्ये की माती एकदम सुकी झालेली असते, त्यामुळे उतरतानाचा जो पॅच आहे, जर तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर उतरताना कसरत आहे. आणि मंडळी मुंबईतून शृंगारपूरला जाणं, शृंगारपूरवरून एक साधारण तीन ते चार तासाचा ट्रेक करून गडावर जाणं, गडावर मेहनतीचं कामं करणं, ही मोहिमा राबवणं, त्याच्यानंतर सर्वजण सुखरूप खाली येणं, याच्या पाठीमागं श्री भैरीभवानीचाच आशीर्वाद आहे आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांचासुद्धा आशीर्वाद असल्याकारणाने ह्या सगळे कामं आहेत ते व्यवस्थितरित्या दोन्ही मोहिमा आपल्या पार पडलेल्या आहेत. आशा करूयात पुढच्या मोहिमा पण अशाच पार पडतील. आणि ज्यांना ज्यांना जमेल आपल्या इंस्टावरती, एफ बीवरती, व्हॉट्सअपवरती मी अपडेट करत असतो मोहिमेबद्दल, ज्यांना ज्यांना जमेल, कारण ॲक्च्युली प्रचितगड म्हणजे खडतर कठीण श्रेणीतला हा किल्ला आहे, तर प्रत्येकजण तर तिथे येऊ शकत नाही एवढं नक्की. मात्र ज्यांना ज्यांना जमू शकेल ते ते हातभार जर प्रचितगडला लागत असेल तर नक्कीच चांगलं आहे. बऱ्याच अशा संस्था आहेत ज्या वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवरती आपापल्या परीने कामं करत असतात, तर आपण पण एक आता मोहीम हाती घेतलेली आहे प्रचितगडची प्रचिती आता कळायलाच हवी. या ब्रीदवाक्यावरती ही सर्व कामं सुरू झालेली आहेत आणि संगमरत्न फाउंडेशन झालं, गडकरी परिवार झाला, हे सर्वजण मिळून ही सर्व कामं करतोय. तर त्याच्यामध्ये तुमचा हातभार लागेल अशी आशा करूया. घरी आलोय, अवनी पण खुश आहे ना अवनी? गणपती बाप्पा, Mangalmurti, उंदीर मामा की, Sai Baba की,
Maya. Maya. Jai. Jai.
Chhatrapati Shivaji Maharaj की,
Jai.
Chhatrapati Sambhaji Maharaj की
Jai.
जय भवानी,
Jai Bhavani.
जय शिवाजी,
Jai Shivaji.
हर हर
Hello, hello.
Mahadev,
Mahadev.
ओम नमः शिवाय.
Om Namo Shivaya.
Avni काय करते तू इथे? हम्म काय खेळते? हा पसारा बघा अवनीचा. गाडी आहे. हे काय? बॉल. हे दाबायचं आहे. आणि हे काय?
पाटी
पाटी. हा अजून हे काय?
होस
हॉर्स. अजून हे
चमचा चमचा तो डोळ्यात आलाचा
हम्म चमचा नाही, गॉगल.
गोगल असा दादाचा डोळ्यात ही खाली गेली.
हा हो हो. गणपती बाप्पा कुठे आहेत रे?
इकडे ते बघ झोपले,
काय करतायत? झोपले आहेत.
तिला झोपू दे.
झोपू दे. ओके ठीक आहे. आणि ते कोण आहे?
बे हा बाबू.
हा कोण आहे? बाबू आहे. ओके.
ते काय आहे?
काय आहे?
त्याच्या पैसे नाही बघ.
नाहीत पैसे? हां नाही दिसत आहेत.
दिशेने दिले,
कुठे गेले पैसे?
दिशेने दिले सगळं.
हां ओके. <laughs> तर मंडळी आता सकाळी आलो, सकाळी थोडंफार अवनीसोबत खेळलो आहे.
हे बघ पप्पा, हे बघ हे दा.
तर आता संध्याकाळी पण आता आलो आहे ऑफिसमधून, तर आता टाइमपास सुरू राहणार आहोत. तर मंडळी ही पूर्ण सिरीज होती प्रचितगड मोहिमेची, दुसरी मोहीम होती आपली आणि छान अशी मोहीम पार पडलेली आहे. आता सुखरूप घरी आलेलो आहे. लगेचच मंडळी आपल्याला दोन दिवसांनी घरी जायचं आहे. ॲक्च्युली आपल्याला स्लॅबचं काम आजपासूनच चालू झालं आहे, पण आज आणि उद्या मला ऑफिसची कामं होती, त्यामुळं मग मला मुंबईला यावं लागलं आहे. आणि ॲक्च्युली गडाचं पण काम ॲडव्हान्समध्येच होतं. पहिलं आपलं दीड महिन्यापूर्वीच ठरलेलं की ही आहे मोहीम या तारखेला लावायची, त्यामुळं मग घरचे कामं सोडून आपण गडावरती गेलेलो आणि आता पण ऑफिसची कामं आहेत म्हणून मुंबईला आलो आहे. तर आता परवा दिवशी आपण निघणार किंवा उद्या रात्री निघणार. हा नाही
पप्पा पिझ्झा.
तर उद्या रात्री आपण निघणार आहे गावी परत. आणि त्याच्यानंतर मग गावचे जे काय स्लॅबचं काम राहिलेलं आहे, कारण होळीमध्ये आपला प्रयत्न होता पण काही कारणास्तव ते राहिलं.
पप्पा हे बघा.
तो हां बोल. मस्त रे.
तर मंडळी होळीमध्ये जे काही काम राहिलं आहे ते आता पूर्ण करून येऊयात आणि मग स्लॅब पडला की मग लगेचच दोन तीन दिवसांनी मुंबईला निघेन आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं जी जी काय आहेत पेंडिंग ती मग इकडे येईन, परत ऑफिसची कामं आवरेन, परत जाईन. हे आता सध्या चालू राहणार आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि bye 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 bye.
Bye bye. Teacher me.
Okay बोल, सी you,
See you.
लवकरच भेटू.
Locus. Betua.